मुख्यमंत्री पदाची लॉटरी लागली खरी, पण ती टिकवता आली नाही तर त्याचा काय उपयोग? एकनाथ शिंदेंच्या राजकीय नशिबाला आता भाजपचा डाव घालतोय का? गणेश नाईकांच्या एका वक्तव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन समीकरणं हलायला लागलीत. चला तर याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊयात. पालघरमध्ये आरोग्य केंद्राचं भूमिपूजन करताना भाजपचे मंत्री गणेश नाईक म्हणाले, किती कमवलं, कसं कमवलं आणि टिकवलं किती हेच महत्वाचं. हे वाक्य थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे डोळा रोखून केल्याचं मानलं जाते. नाईक विरुद्ध शिंदे संघर्ष हा जुनाच आहे, पण या विधानामागे फक्त वैयक्तिक राग नाही तर मोठं राजकारण दडले. कारण सध्या भाजपनं मुंबई महानगरपालिकेत उद्धव ठाकरेंचा गड काबीज करण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावली. ठाकरेंना संपवण्याच्या डावात शिंदेंची साथ उपयोगी पडते खरी, पण त्यांची वाढती ताकद भाजपसाठी धोकाही ठरू शकते. 2022 मध्ये उद्धव ठाकरेंना पाडून मुख्यमंत्री झाल्यानंतर शिंदेंनी स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलं. जागा वाटप असो किंवा सत्ता वाटप, शिंदेंची बार्गनिंग पॉवर दिवसेंदिवस वाढत गेली आणि हाच मुद्दा भाजपला अस्वस्थ करतोय. कारण 2029 मध्ये स्वबळावर सत्ता मिळवायची असेल तर शिंदेसारख्या पॉवरफुल पार्टनरचा प्रभाव आत्ताच कमी करणं गरजेचं आहे, असा भाजपचा विचार असल्याचं बोललं जाते. ठाणे जिल्ह्यात भाजपचे सुरुंग, नाईकांसारख्या नेत्यांची विधानं हे सगळं त्याच स्ट्रॅटजीचा भाग असल्याच्या चर्चा आहेत. मग प्रश्न असा की भाजपनं शिंदेसाठी ट्रॅप लावायला खरोखरच सुरुवात केली का, की हा फक्त निवडणुकीआधीचा नेहमीचाच राजकीय डावपेच? याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.